त्याचं जेवढे एक नंबर आहे तेवढं काय काहींचे मैदान नाही.
मैदान नाही, त्यामुळे त्याला आपण मारलं आणि आपण लय आज मोठं झालो असं आपला म्हणजे गर्व नाही. मी त्या गर्वात त्याला मारलं वगैरे आपण म्हणू शकत नाही. तो देव आहे, त्याचे माप काढण्याची आपली म्हणजे कॅपॅसिटी
त्याचं ते कमल म्हणायला लागेल. काय सांगतात?
हो हो, बैलानं करून दाखवलं.
हम्म. तर अं, बघा त्यांच्या डोळ्यात पाणी राहिलेलं, जास्त बोलाय नको.
आज अक्षरशः आहे ना आमच्या पोरांना कुठल्याच नाश्ता नाही.
त्यांनी जेवढं एक नंबर केलं तर तेवढं मैदान नाही ते काय
हो,
अहो सांग
काहींचे.
गाडी क्षेत्रातला देवच आहे. कुणी काही म्हणलं ना तरी त्या बैलाचा नाद कुणीच करू नये. आम्ही मारली म्हणणारच नाही. त्याच्या उभ्या आयुष्यात आम्ही मारू शकत नाही.
लढत दिली.
बकासूर हा तसा बैलगाडी क्षेत्रातला सचिन तेंडुलकर आपल्या जसा क्रिकेटमध्ये तसा बकासूर हा देवच आहे. आज मोहिलला आमचाच मागाशी चर्चा झाली. मोहिल,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण कदमवाडी मैदानात आलोय आणि कदमवाडी मैदानात एक अं, नवीन चेहरा मित्रांनो, नवीन म्हणजे अं, गुलालातलाच आहे परंतु काय काय लोकांना माहित नाही असा नवीन चेहरा अं, नकऱ्या. तर अं, गाव कुठलं तुमचं म्हणलं तुम्ही?
आमचं गाव सातारापासून एक आठ किलोमीटर अंतरावर माळ्याची वाडी, सातारा तालुक्यातच येते.
हा. हम्म.
तिथलं आम्ही.
आजचं नियोजन कसं झालं काय?
आजचं नियोजन पप्पू ड्रायव्हरांचा मला फोन आला आवारवाडींच्या की असा असा बैल पळतोय एक चांगला पक्षा, नाना आपले नियोजन करूया. मी काय त्यांना बोललो नाही, आमचं पण पायऱ्याचं जरा फिसकटलं एका दुसरीकडं आणि तो प पटकन पायरा आम्ही पण नाही म्हणलो नाही का तर उद्या मैदान आलं होतं, आमचा कालच पायरा झाला. अचानक कुठलाच बैल मिळणार नाही म्हणलो, आता पक्ष चांगला पळतोय तर पक्षानं आपली गाडी हाणूया ह्या हिशोबावर मी पायरा केला आणि पाच मिनिटात पायरा झाला.
बरं, गट क्रमांक किती मध्ये पळाल तुम्ही?
आम्ही गट नंबर सत्तावीस मध्ये पडलो.
सत्तावीस मध्ये.
हो, चांगली गटून गाडी पडली दोघांची.
बरं, महाराष्ट्रांना म्हणजे अं, लोकांना वाटत पण नव्हतं ही गाडी लागेल आणि नवीन चेहरा एक उदय झाला आणि उजेड झाला एक प्रकारे म्हणायला लागेल.
ह्या बैलाचा एक विशेष सांगतो आता, जे राटणीचं मैदान झालं सेमी क्रमांक तीन, सात हिंद केसरी गाड्या एका गटात होत्या आमच्या. अगदी सगळ्या मोठ्या होत्या, आता कोणाचं नाव घेत नाही. गट क्रमांक सेमी सेमी क्रमांक तीन मध्ये आमच्या बैलानं त्या साती गाड्या मारून आमचा घरणिकीच्या राजाला आणि निनामच्या सुंदरला आमचा सामना झाला होता आणि तेव्हापासून हा बैल उजेडात होता.
तेव्हापासून उजेड झाला, पायरा तिथनं व्हायला लागला.
हा बैल
म्हणजे आज काय सांगचाल ह्या मैदानात?
नाही नाही गाडी चांगलीच पडली अगदी. आम्हाला मला पण विश्वास नव्हता. आता बकासूर हा तसा बैलगाडी क्षेत्रातला सचिन तेंडुलकर आपल्या जसा क्रिकेटमध्ये तसा बकासूर हा देवच आहे. आज मोहिलला आमचाच मागाशी चर्चा झाली, मोहिल म्हणलं आपण केक आणूया आणि कापूया आणि दैवायोगानं आमच्या दोघांच्या गाड्या एकत्र लागल्या. परंतु तो बैलगाडी क्षेत्रातला देवच आहे. कुणी काही म्हणलं ना तरी त्या बैलाचा नाद कुणीच करू नये. आम्ही मारली म्हणणारच नाही. त्याच्या उभ्या आयुष्यात आम्ही मारू शकत नाही.
लढत दिली.
हम्म.
त्याची गाडी आम्ही उभ्या आयुष्यात मारू शकत
त्यांनी जेवढं एक नंबर केलं तर तेवढं मैदान नाही ते काय
नाही. हो,
अहो सांगायचा किस्सा म्हणजे तीन वेळा आमचा आणि त्यांचा, आजची तिसरी
काहींचे.
सामना
वेळ. एकदा कोरेगावमध्ये, एकदा वडकीला आणि आज तिसरी वेळ.
वडकी तिसरी
आम्ही फुटा दोन फुटात मार खायचो.
बर.
उजव्या कडतनं कोरेगावला होतो आणि वडकीत मध्ये होतो. आम्हाला सामना दिलेला, पण आदल्या दिवशी पाऊस आल्यामुळे मैदान दुसऱ्या दिवशी गेलं.
पाऊस पडल्यामुळं दुसरे झालंच नाही.
बर.
हा.
गेलो ना.
तर मित्रांनो, कसं असतंय म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की अं, बकासूर देव आहे त्यांच्यासाठी, कारण खरंच देव आहे. कारण आज जर ती लढतीच ही जिंकली नसती, आता उद्यापासून यांना कुणाचा पण पै- पायरा म्हणजे आधीच पैरा तुम्हाला येत होतं, पण आता तुम्हाला टॉपचं पैर होतं.
अहो आत्ताच फोनला दम नाही, आत्ताच फोनाला दम नाही.
हम्म.
आत्ता तर तीन चार फोन आला असतील.
उजेडात आल्यावर बरं का सगळीच म्हणतात मी देतो देतो, सगळ्यांना आतापर्यंत बैल मागून बघितल्यात. आणि हा बैल असा आहे आमच्या आता भागात, हा बैल एवढ्या एवढ्या वासरांचा प्रत्येक जिथं ज्या गावात सात सात आठ आठ वासर आहेत ना, आमच्या भागानं या नकऱ्याला मानलंयच, आम्हाला मानलंयच की बाबा हा बैल प्रत्येकाला मिळालाय गरीबाला,
बर.
आणि स्वकर्तानं
म्हणून आम्ही अंधारात आहे. आतापर्यंत अंधारात असण्याचं कारण एक आहे, पण आम्ही माणुसकी जपणारी माणसं आहे आणि लहान सगळ्या वासरांना आमचा बैल दिलेला आहे. आमच्या भागात जर आला कधी कुणाची मुलाखत झाली कोंढवे परिसरात जर आला तर कुणालाही विचारा की नकऱ्या कुठल्या बैलाला राहिलाय त्याचा.
बरं, आता कुठल्या खांदी पळतो बैल?
बैल दोन्ही खांदे आतनं बाहेरनं कडनं कुठनंही पोहतो.
दोन्ही खांदी.
बाहेर पण पळतोय.
हो, दोन्ही खांदी.
बरं, कुठला बैल कुठनं घेतला कुठनं?
बैल आपण आताभाऊ गरुड यांच्याकडून सहा महिन्याचा बच्चा असताना आणला होता.
सहा महिन्याचा बच्चा असताना.
हा बच्चा असताना आणलेला.
बरं, आणि
अगदी पन्नास हजाराची खरेदी होती. तीन वर्ष आता अडीच वर्ष झाली माझ्याकडे या बैलाला.
आता दाताला कसं आहे?
आता बैलानं एका वर्षात सायदाती झाला होता त्यावेळेला, एवढा बैल आम्ही पळावला होता.
काय तर
आणि विशेष म्हणजे एका एका त्याच्या दावणीला बैल पळत नाहीत.
वीस आठ बैल पळत होतो आम्ही.
आता याच्या नावाखाली आम्ही दुसरे एक वासरू आणले. पहिल्याच मैदानात जे परवा मैदान झालं तुम्हाला सांगतो ह्याचं बरडचं, त्या बरडला पहिलंच मैदान आमच्या वासराला घेऊन यानं सीमित नकळत पहिल्या सीमित बघा टाकाटाकी झालेली बैलाची.
आणि कधीच वस्त्र डावीनं पळावलं नव्हतं.
कधीच डावीला वासरू पळवलं नाही, त्याला डावीनं धरला होता.
बर, म्हणजे दोन्ही खांदी बैल पळतो आणि
हो
काय तर हो, शहाणा, शहाणा.
शहाणा म्हणायला लागेल याला. बरं, आता निकालाला हा ओरा म्हणायला लागेल त्याला निकाला, कारण दोन्ही पण बैल निकाला काय
हो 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 निकाल आता बघा की तुम्ही
हो, निकालाला जेवढं रान असेल ना बैलाचं तेवढा आम्ही बिनधास्त असतो.
सांगता निकाला?
पेडगावच्या रानाला आम्हाला कधीच मार नाही आतापर्यंत, गट तर कधीच मार खाल्ला नाही. शिमीला बी तुम्ही आता बघा दहाव्या शिमीत आता मोठे जे मोरे साहेबांचं त्या मला मैदानात खरं राहायची इच्छा होती आणि आम्ही अर्ध्या फुटानं मार खाल्लाय.
फुटात मार खाल्ला.
सुट्टी गाडी लागली म्हणून आमचे ड्रायव्हर थोडेसे चुकले आणि तिकडून आपला माणिक इस्लामपूरचा माणिकनं तोंड काढलं, एवढेच झाले बघा.
इस्लामपूरचा.
दहाव्या शिमीत आम्ही पडलो होतो तिथं, अगदी म्हणलो अर्ध्या फुटाच्या पण कमी अंतरानं आम्ही मार खाल्ला होता मोठ्या पेडगावच्या मैदानात.
बर. पण अं, तुम्ही बघताय आता बैल उजेडात आला, अनेक लोक तुम्हाला फोन करतील, पण ज्या वेळेस तुम्ही अं, खाली होता, म्हणजे ज्यावेळेस पैर होत नव्हतं किंवा लोकांना तुम्ही फोन करत करत होता, तेव्हा काय अपेक्षा लोकांच्या?
वायद्या बी दिल्यात आम्ही, आता वायदी बी दिली, जेवढं माणसानं पैसे मागितले तेवढं दिलेत, पण आम्ही कधी कोणावर रुपया घेतला नाही.
वायद्या पण भरपूर दिल्या दिलेले. आमच्या डोक्यात होतं की बैलाला हिंद केसरी लागावं नावाच्या पुढे.
हा.
अतिशय प्रयत्न केले आम्ही हिंद केसरी लागायचा, पन्नास पन्नास हजार रुपये साठ सात हजार रुपये आम्ही वायदे दिलेले आहेत, परंतु त्यावेळेला राहिला ना. आज नशिबानं बघा एक रुपया न देता बैलाचा पायरा झाला ना आम्हाला. म्हणजे कुठं जर तुमची शक्ती असली तुमच्या पाठीमागे देवाची तर तुम्ही शंभर टक्के राहणार. वायदे आता माणसाने मित्र म्हणतो इथनं पुढे घालवू नका. मी पण परवा तिथनं मार खाल्ल्यापासून मी असं ठरवलं होतं की इथनं पुढे कोणालाच वायदी द्यायची नाही, असं आम्ही ठरवून आलो होतो.
मार खाल्ला तरी चालेल.
आणि आम्ही आता वायदी बंद केली आहे, कुणालाच द्यायची नाही, एखाद्या गरीबाला बैल देऊ आपला पळवा.
बैलाला पण कुठं तर कळतं की बाबा आपला मालक आता म्हणजे वायदे द्यायची बंद केली म्हणजे तुमचे
आज आज अक्षरशः आहे ना आमच्या पोरांना कुठल्याच नाश्ता नाही.
आजची परिस्थिती सांग.
हम्म.
आज आमची पोरं बी त्यांच्या संख्येच्या चपात्या होत्या आता, त्या चपात्या आमच्यातल्या पोरांनी खाल्ल्या.
हम्म. नाश्ता
म्हणजे अगदी आपण गरीब म्हणजे काय चटणी मिठाला हसला विषय नाही आपला कुठला, परंतु खरोखर आजची परिस्थिती म्हणजे आज माझ्याकडे कुठलंच पैसे नव्हते आणि हो हो बैलानं करून दाखवलं.
ते कमल म्हणायला लागेल. काय सांगतात? हम्म. तर अं, बघा त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलेलं, जास्त बोलाय नको. आणि काय तुम्ही सांगसाल आज अं, म्हणजे इतकी परिस्थिती, ड्रायव्हर होते आज पप्पू ड्रायव्हर.
ड्रायव्हरच आहे ते आमचे. नाही, आजू ड्रायव्हर, ड्रायव्हरने गाडी आणली.
आज हा
आजू ड्रायव्हर.
बप्पून आज हाणली गाडी, मी हाणतो गाडी ह्या बैलाची कायम.
बरं बर.
बप्पून आज गाडी हाणली, निकालात घेऊन जातो, उचलून घेऊन जातो असतो बैल कुठला पासून.
निकालाला कसा आहे बैल काय? हम्म. म्हणजे आज दोन्ही पण बैल निकालाला हावरी असल्यामुळं झाला एक चमत्कार म्हणायला. तर अं, मित्रांनो बघा, अं, काय सांगसाल बैलाबद्दल?
काय सांगायचं, त्यांना आज सगळं स्वप्न पूर्ण केलंय आज आपलं.
हम्म.
त्याबद्दल बोलावं एवढं कमीच आहे, पण त्यांना आज खरंच दाखवून दिलं सगळ्यांना. आज आज आता सात अख्ख्या साताऱ्यात सगळ्यांचे डेटस पडले ते.
हम्म.
आता नेट चालू केलं तर अख्ख्या साताऱ्यात सगळ्यांचे डेटस पडले त्याबद्दल. बस एवढंच, बाकी काय नाही.
तर अं, पुढील प्रवासासाठी किंवा पुढील मैदानासाठी त्याला शुभेच्छा देतो. मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरी मैदान झालं आणि पुसेगावचं ह्यांचंच मैदान आणि त्या मैदानात पाच नंबर केला, पाच नंबर केला आणि त्या दिवशीच बापूंनी सांगितलं की बाबा माझा बैल पुसेगावला मी पळवणार नाही पुढच्या मैदानात. म्हणजे एवढा हट्टी मालक एक प्रकारे, कोणाचा म्हणजे कोणाचं बोलणं नाही खाणारा, म्हण- म्हण- म्हणाय नको की बाबा गावातला बैल आहे आणि गावातल्या गा ह्याच्यात मैदानात एक नंबर करतोय किंवा पाच नंबर फायनल राहतोय.
आज बालाने समाधानच केलं आपलं सगळं.
बर.
इच्छा सगळ्या पूर्ण झाल्या का झाल्या. आज ट्रिपल हिंद केसरी बैल झाला.
हम्म, म्हणजे हिंद केसरी मैदानात राहिला
राहिला तिन्ही मैदान हिंद केसरी, कोरेगाव, पुसेगाव आणि आज कदमवाडीत.
हम्म. बर. अं, काय वाटत होतं आज आपल्याला, म्हणजे सेमीत आपण लागू असं वाटत होतं?
नाही नव्हतं आपल्या सीमित आपलं कुठेतरी फाईट होईल, पक्ष दोनला उतरणार का तर उतरणार असं डोक्यात होतं आपल्या.
हम्म.
बकासूर आपल्याला मारल, ती गाडी बसेल असं वाटलं होतं.
हम्म. पण बापू कुठेतरी म्हणजे दोन्ही बैल जर अं, ही म्हणजे समान पाळणारी असली, खालीवर नरमादी म्हणतो आपण, पक्ष म्हणजे खालनं जरी पक्षाने काढून दिली तरी वर म्हणजे कुणी जर म्हणजे ही नरमादी गाडी पळवायचं कारण काय असते?
नर्मल त्याशिवाय गाडी जुळत नाही. म्हणजे जर दोन्ही बैल खाली पळायला तर पळ जमणार, पुढे पळणार असेल तर खालनं गाडी मागे राहणार.
हम्म. हा.
त्यामुळे नर्मादी होणं गर- गरजेचं असतं.
बर.
एकानं खालनं काढली तर एकानं निकालात गाडी काढावं लागतं.
बापू आता अं, पक्षाला म्हणजे आजच्या मैदानाचा पायरा कसा, नियोजन कसं केलं?
पक्ष नियोजन हे पपडावरून केलं होतं अचानक आपलं, काय एवढं डोक्यातला असा काही विषय नव्हता.
हम्म. हम्म.
रात्री अचानक फोना फोन झाले दोघांचं, आपलं होय म्हणून मोकळ्या मनानं पायरा झाला.
हम्म.
आणि आपण काय राहू बिवा ह्या अपेक्षित नव्हतं. गट काढणार गाडी पक्ष कधी अजून गटाला मिळालाच नाही बैल.
हम्म.
क्वचित एखादं मैदान काय घोटाळा झाला तरच, नाही तर त्याने सगळ्या हिंद केसरी मैदानात गट तर आरामात काढलेला जाईल.
बर.
आपण सीमेला कुठेतरी फाईट होईल या अपेक्षेने आपण या मैदानात आलो होतो. अच्छा,
हम्म.
म्हणजे आजचं मैदान आज हिंद केसरी पै आणि पेडगावचं काय झालं?
तिरचं मैदान हुकलं याकडून शे पेडगावात पण सीमेला मार खाल्ला थोड्यातच दोन नंबरला गाडी उतरते नेहमी सीमेला आणि त्याने सिद्ध करून दिलं की त्याला आतापर्यंत मोठ्या तीस बैलातला कधीच बैल पायरा नाही अजून पक्षाला.
सेमील थोडे. हम्म. बापू, पुसेगावचं मैदान, पुसेगावच्या मैदानात अं, लोकांना वाटत होतं की लय मोठा बैल घालचाल तुम्ही, की सर्वसाधारणच बैल घातला, म्हणजे तो बैल पण एक नंबरातला नाही तुमच्यासारखाच, म्हणजे एक अं, अंधारातला म्हणायचं, म्हणजे कुठलाही नंदी एक दोन नंबर करू शकत नाही आपण, पण अंधारातला बैल की तो बैल घालून म्हणजे पक्षावर तुमचा एवढा विश्वास, म्हणजे तुम्ही पायऱ्याचं.
हो साध अंधारातला म्हणायचं बैलाची कॅपॅसिटी आहे पण अंधारात म्हणजे योगायोगच असं मी म्हणजे बैल भरपूर आहेत, म्हणजे नावाले ते तेवढीच आपल्याला दिसते ती अशा असंख्य बैल आहेत. मी तिन्ही हिंद केसरी मैदानात तिन्ही नवीन नवीन बैल चेहरे उजेडात आणल्या का आणला आपण.
आता तुम्ही बघताय एक बापू इकडे या साईडला बैल अं, पळून आल्यानंतर अं, धरून देत नाही
नाही धरून देत आणि शक्यतो मला देत नाही, बाकी कुठल्या पोरांना बैल देतो धरून.
का बर?
काय त्याचा झीट म्हणजे थोडीशी दावणी मी सांभाळतो, त्यामुळे जरा माझ्यावर राग जास्त काढतो.
बर. तर बाक्याच्या गाडीला जो घासलाय म्हणजे बाक्या भाऊच्या तो अं, टॉपला गेलाय, म्हणजे एक प्रकारे तो उजेडात आलाय, म्हणजे बाक्या बरोबर गट- गटात पळाल तर लोक ऐंशी ऐंशी हजार लोक बघते ती.
हो, त्यामुळे त्या सीमेकडे सगळ्यांचं लक्ष होतं, म्हणजे लाईव्ह पण इतकी लोक बघत होती, मैदानात एवढे लोक बघत होते आणि त्यातनं आपण त्या गाडीचं म्हणजे त्या सीमेत गाडी आपली बसली, ह्यात लय मोठं समाधान आहे.
काय आहे ह्या विषय सांगता?
त्याला मारलं वगैरे आपण म्हणू शकत नाही, तो देव आहे, त्याचे माप काढण्याची आपली म्हणजे कॅपॅसिटी ही नाही,
त्याचं त्याचं जेवढे एक नंबर आहे तर तेवढं काय काहींचे मैदान नाही.
मैदान नाही, त्यामुळे त्याला आपण मारलं आणि आपण लय आज मोठं झालो असं आपला म्हणजे गर्व नाही. मी त्या गर्वात जाणारा माणूस बी नाही, आपला हाय असं मैदान खेळलं.
मित्रांनो, कमेंट करणाऱ्याला पण सांगतो, कसं असतं, कुठल्याही नंदीला नावं ठेवायचं नाही, कारण आज तो नंदी हारला पण त्या नंदीनं दोन दोन बैल उजेडात आणली.
त्याचा इतिहास विसरून चालणार नाही आपल्याला. आज जरी तो हरला असेल, काय कारणानं हरला असेल, पण त्याचा इतिहास जर काढला तर आपण त्याला लय लांब माग पाठीमाग आहे. त्यामुळे एका मैदानात आपण हुरळून जाणार म्हणजे मी त्या लेवलचा माणूस पण नाही, माझ्याकडे सहनशीलता भरपूर आहे, मी संयमी खेळाडू आहे.
बर. तर अं, मित्रांनो अं, बघा बापू बापू अं, हे जे हिंद केसरी मैदान आहे तर बघा पैसे अनेक लोक मिळवतात, हे करतात, सगळं होतं, पण हिंद केसरी मैदान आणि हिंद केसरी मैदानात राहणं लय महत्वाची गोष्ट असते.
लय मान वेगळा वाटतो. आता पक्षाची वीस पंचवीस बाकीची फायनल झाली ती, पण हिंदी केसरी मैदान म्हणलं की असं रात्रभर म्हणजे मला बेचैनी, ती तयारी, ती म्हणजे उत्साहच वेगळा मैदानाचा.
हम्म. हम्म. कसं मग सकाळी म्हणजे येताना तुम्हाला वाटत होतं का आपण अं, आज राहू हिंद केसरी?
नाही एका मनानं वाटायचं की कारण पक्षाला हिंदी केसरी मोठी मैदान थोडक्यात बऱ्यापैकी दार्जिन असल्यागतच हा विषय, आणि त्या मैदानात राहायला असं एक मन म्हणायचं, पण ह्यो मी सगळा पुकारल्यावर अडचणीच वाटलं होतं.
हम्म. तर मित्रांनो बघू शकता आज अं, पक्षा आता गाड्या झोपाय चालल्या त्या, आपण थांबूया. धन्यवाद.